नमस्कार, पब्लिक सिटी न्यूज मध्ये आपले स्वागत. छत्रपती शिवाजी विद्यालय वाशी येथे गुणवंत विद्यार्थी सत्कार सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री राजकुमार शितोळे, खजिनदार, श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ, बार्शी होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून प्रसिद्ध कॅन्सर सर्जन डॉक्टर अनंत माने उपस्थित होते. कार्यक्रमाला श्रीमती विजयाताई गायकवाड, नगराध्यक्ष, वाशी नगरपंचायत, प्राचार्य डॉक्टर ए बी कदम, माजी मुख्याध्यापक श्री डी के मोरे, मुख्याध्यापक श्री एस आर थोरबोले, तसेच श्री संदीप कवडे, श्री नेताजी नलवडे, श्री दादासाहेब चेडे, मुख्याध्यापक डी के हुमरे आणि श्री संतोष माने यांनी उपस्थिती लाभली. पंच्याहत्तर हजार रुपयाचे रोख पारितोषिक वाटप. वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये विविध परीक्षामध्ये यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांना एकूण पंच्याहत्तर हजार रुपयाची पारितोषिके, पुस्तके, सन्मान चिन्हाचे वितरण करण्यात आले. या विद्यार्थ्यांना पुस्तके आणि सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात आले. नव्वद टक्केपेक्षा जास्त गुण मिळणाऱ्या पंधरा विद्यार्थ्यांना प्रत्येकी पाचशेची पारितोषिके मुख्याध्यापक श्री थोरबोले यांच्या हस्ते देण्यात आली. इतर विशेष सत्कार: पूर्व उच्च माध्य प्राथमिक, पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा, नवोदय प्रवेश परीक्षा, N M M S, doctor Homi Bhabha विज्ञान परीक्षा व शालेय क्रीडा स्पर्धामध्ये यश संपादन करणाऱ्या विद्यार्थ्यांचाही गौरव करण्यात आला. मुस्लिम समाजातील विद्यार्थ्यांनाही प्रोत्साहन देण्यात आले. के मोहम्मद हारून जमालुद्दीन काजी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ मुस्लिम समाजातील नऊ गुणवंत दहावीतील विद्यार्थ्यांना प्रत्येकी पाचशेची रोख पारितोषिके श्रीमती तहनियत काजी आणि पत्रकार शोएब काजी यांच्या वतीने प्रदान करण्यात आली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मुख्याध्यापक श्री एस आर थोरबोले, पर्यवेक्षक श्री बी एम सावंत, उपाध्यक्ष संदीप कवडे, नेताजी नलवडे यांचे विशेष सहकार्य लाभले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापकांनी केले, तर सूत्रसंचालन Shri S S Dharkar, Shri G M Deshmukh, Shri S B Chhabile व श्री ए बी वाघेरे यांनी केले. आभार प्रदर्शन श्री बी एम सावंत यांनी केले. पब्लिक सिटी न्यूज प्रतिनिधी नितीन सुकाळे यांचा रिपोर्ट, वाशी, धाराशिव.
आणि दैनिक सकाळचे वार्ताहर पत्रकार आदरणीय श्री नेताजी नरवडे यांना विनंती आहे की आपण या सन्मानाचा स्वीकार करावा. सहावी मंथन परीक्षा, या मंथन परीक्षेमध्ये या विद्यालय विद्यार्थी चमकदार कामगिरी. एकदा थ्री क्लॅप या विद्यार्थ्यांसाठी. पुढील विद्यार्थी आहे इयत्ता सातवी मधील मंथन प्रज्ञाशोध परीक्षा केंद्रात तिसरा, जिल्ह्यात चौतीसावा आणि राज्यात चौपन्नवा मानकरी आहे मानस सूर्यकांत खटिंग. मानस सूर्यकांत खटिंग. पालकांना विनंती आहे की आपण व्यासपीठावरती यावं. आदरणीय प्राध्यापक सूर्यकांत खटिंग सर यांना विनंती आहे की आपण व्यासपीठावरती यावं आणि आपण हा बहुमान स्वीकारावा. या विद्यार्थ्याबद्दल आपण पुन्हा एकदा थ्री क्लॅप. छत्रपती शिवाजी विद्यालयाचा मंथन प्रज्ञाशोध परीक्षेमध्ये हा दिमागदार चमकदार कामगिरी करणारा विद्यार्थी. तेव्हा या सर्व यशवंत आणि गुणवंत विद्यार्थ्याचं पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी विद्यालयाच्या वतीनं थ्री क्लॅपना अभिनंदन.
सर्व मान्यवरांना विनंती आहे की आपण आसनस्थ व्हावं. यशवंत आणि गुणवंताची खाण म्हणजे छत्रपती शिवाजी विद्यालय वाशी. आजच्या इतिहासामध्ये आपण पाच पाच दोन तास कार्यक्रम चालला, एवढे गुणवंत छत्रपती शिवाजी विद्यालयामध्ये असतील, त्याबद्दल आपण छत्रपती शिवाजी विद्यालयाच्या सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचं पुन्हा एकदा मी अभिनंदन करतो. आणि या कार्यक्रमाचं अध्यक्षीय समारोप आपल्या श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळाचे सन्माननीय खजिनदार आदरणीय श्री जयकुमार बापू शितोळे यांना विनंती करतो की आपण या कार्यक्रमाचा अध्यक्षीय समारोप करावा.